हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि राधे राधे. तर we are leaving at 2:30, म्हणजे आम्ही 2:30 वाजता रात्री निघालो तर माझ्या भावाकडे. त्यांना पिकअप करून आम्ही पुढे निघणार होतो. ॲक्च्युली हा प्लॅन ना खूप सडन आहे. तुम्ही कधी पण बघा, तुम्ही एखादा प्लॅन करत असाल की ह्या या दिवशी इथे तर जायचं, तर माहीत काही जणांचे सक्सेस होतात आणि काही जणांचे सक्सेस नाही होत. तर हा आमचा एक मॅनेज न केलेला प्लॅन, जो की सडन फ्रायडे नाईटला माझ्या भावाचा मला कॉल आला की स्नेहल, हमें जाना है घूमने के लिए. तर मी पण म्हटलं ठीक आहे, सॅटर्डे संडे तसं पण ऑफ आहे, तर मग निघूया. आणि मला ॲक्च्युली नव्हतं जायचं तिकडे, पण तिकडे गेल्यावर जे आराम भेटतो ना, हे फक्त जे वर्किंग आहेत, जे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतात त्यांनाच माहिती आहे. 5 दिवसाच्या कामानंतर तुम्ही जे 2 दिवसाच्या सुट्टी आरामशीर घालवता, that was the best thing ever. तर मग आम्ही, मी, माझा भाऊ, माझी वहिनी आणि माझे हसबंड, तर आम्ही आणि चिमुताई, आम्ही सगळे निघालो. रात्री 2:30ला मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना पिकअप वगैरे केलं आणि मग आम्ही निघालो होतो श्रीवर्धनला. तर श्रीवर्धनला आम्ही खूप वेळा गेलो आहे, पण इथे जाण्याची मजाच वेगळी आहे. तर हे असं स्टे होतं जिथे माझ्या भावाने ऑलरेडी बुक करून ठेवलं होतं 2 रूम. आणि चिमुताई आमची अशी झोपेतनं उठून आम्हाला पाहत होती. शी वॉज लाईक की माझी मम्मी पप्पा उठून मला कधी पण रात्री दिवसा कधी पण गाडीमध्ये फिरवतात आणि तिला त्याची सवय झाली ॲक्च्युली आणि ती खूप यूज टू झाली आहे. तर आम्ही असं रूममध्ये पोहोचलो आणि माझा अवतार अशा टाईपचा होता. आणि तुम्ही पाहत असाल हे आमचं एक रूम होतं आणि पलीकडे सेम रूम होतं, जिथे आल्यावर आम्ही ऑलमोस्ट 7:30ला काहीतरी पोहोचलो आणि थकून आराम करत होतो. पण माझ्या चिमुताईची तर झोप झाली. तसं लेकरांचंही तुम्हाला माहिती आहे, त्यांना काही झोप लागायची गरज नाही आहे. They were like free to go anywhere, कारण की जिथे झोपायचं तिथे ते झोपू शकतात, त्यांना काही कुणाचे बंधन नाही, काही नाही. तर अकॉर्डिंगली आम्ही निघालो आणि चिमुताईला सकाळ सकाळ इथे खेळण्यासाठी खूप छान असं बाहेर स्पेस होता. तर आमचं चिमुताईचं चालू होतं छुनछुना, इकडून तिकडे तिकडून इकडे. इकडची साईडची माझी रूम होती, इकडची दादा वहिनीची होती. आणि इथे पाहत असाल ही चिमुताई आमची गोंदशपली, तिला भूक लागली होती. तर मी घरूनच एक मखाने टाईपचं पफ भेटतात गव्हाचे, तर त्याला फ्राय करून घेऊन आले ते की तिला खाण्यासाठी. तर तिचं चालू होतं इकडून तिकडे तिकडून इकडे, कारण की तिची पूर्ण गाडीमध्ये झोप छानपैकी झाली होती. आणि नंतर आम्ही फक्त एकमेकांना त्रास द्यायला चाललो होतो इकडून तिकडे. दोघांनाही आराम करायचा होता, मलाही आराम करायचा होता, सगळ्यांना आराम पाहिजे होता. पण लेकरांचं एकदा तुम्ही मम्मी झाला ना तर please forget about your rest.
Enjoy the motherhood. <laughs> तर तसंच खेळणं चालू होतं, मामा वगैरे आणि सगळे रेस्ट करत होतो. आणि तोपर्यंत आम्ही चहा वगैरे मागवला होता की भूक तर खूप लागली होती, त्याच्यामुळे चहा आणि पोहेचं आमचं प्लॅन होतं, त्यांना ऑर्डर दिली होती. आणि तिथे ॲक्च्युली हे ना एवढं छान हे काय, कारण की हे जे आम्ही हॉटेल बुक म्हणजे हे रूम टाईप आहे असं घरगुती, तर तिथे कारण की ते सगळ्या गोष्टी असं बनवून देत होते, फ्रेश नवीन सर्व करत होते, तर त्याच्यामुळे आम्ही इथे बुक केलं होतं.
ये गुड गुड.
तसंच आम्ही बाहेर निघालो कारण की खूप भूक लागली होती, तर त्याचे पोहेचे वगैरे ऑर्डर आले होते आमचे. आणि इकडे छोटंसं हे कंपाऊंड पाहता तुम्ही हे, तर ते त्यांनी बनवलं होतं because एक नाश्ता वगैरे ज्यांना जिथे करायचं तिथे.
रोतड़ू कितना अच्छा बना, अभी अच्छा बनाया ना, अभी अच्छा किया.
आणि इथे आम्ही असे बघून बसलो होतो की चिमुताईला पोहे वगैरे, आणि त्यांच्या पोहेकडनं कोकणमध्ये तर जर तुम्ही गेला असाल ना तर तिकडे पोहेमध्ये प्रत्येक ह्याच्यात खोबरं असतो आणि तो एक स्वीटनेस असतो ना, तो खूप भारी असतो.
काय झालं का, कशाला रडतेस?
तर आमच्या चिमुताईला होतं की हे काय करतात ते सगळे खाणं पिणं चालू आहे, मला काय इथून बसवून ठेवलं आहे. तर तिला पण मी थोडेफार पोहे चारले, तसे ती खाऊन घेते आणि आम्ही आमचं एन्जॉय करत होतो पोहे बिहे खाणं. त्यानंतर नाश्ता वगैरे झाला आणि मग आम्ही डिसाईड केलं की आम्हाला बीचवर जायचं आहे. तर त्याच्या आधी आमच्या चिमुताईनी एक मियाऊचा आवाज ऐकला, तर हे गोंडस ही गुण मग मात्र माझ्यावरच गेले. तर ते म्याऊचा आवाज ऐकला तर आम्ही म्याऊ शोधत होतो आणि ती म्याऊ एकदम पळून जात होती कारण की ती घाबरत होती खूप जास्त, तर त्याच्यामुळे.
तिथे आतमध्ये गेली ती. मियाव.
आणि त्यानंतर तुम्ही पाहत असाल तर त्या माऊच्या मागे मी पळत होते की माझ्या हातात येईल, मी चिमुताईला देईल म्हणून, पण नाही, ती थोडी घाबरली होती. मग अशा अवतारात आम्ही होतो आणि परत गेलो मी त्या माऊकडे पकडण्यासाठी, पण चिमुताई काय, ती माऊ काही आमच्याकडे येत नव्हती. मे बी ती घाबरत असेल स्ट्रेंजरसाठी, जसं की आमचा गिट्टू पण घाबरतो स्ट्रेंजरसाठी. तर नाही आली ती जवळ. ॲट the end म्हटलं जाऊ दे चिमुताई, आपण आवरू आणि आपण निघू, आपल्याला जायचे बीचवर फिरायला. आणि एवढा बेकार अवतारात आम्ही आलतो कारण गाडीत झोपूनच जायचं तर काही टेन्शन नाही. त्यानंतर मग मी पटापट माझ्या चिमुताईला एकदम असा ब्लॅक कलरचा वन पीस घातला, ते की छानपैकी तिला रेडी केलं. You can see the smile, this one piece, my God, my सोनुडा. आणि त्याच्यानंतर तिचं कुठेही गेल्यावर मिस रिचल हे कधी विसरतच नाही, तिला ते पाहायचंच असतं. ॲक्च्युली नंतर तिला झोपायला स्टार्ट झाली ती, कारण की तिचा टायमिंग असतो 10:30पर्यंत, कारण की आम्ही 7:30ला पोहोचलो, त्याच्यानंतर आम्ही आमचं आवरतच होतो. तसं मग मी पण मस्तपैकी आवरलं, म्हटलं चिमूने ब्लॅक घेतलं आहे तर मग मी पण ब्लॅक घालणार. तर मग मस्तपैकी आवरून वगैरे घेतलं. तोपर्यंत सगळ्यांना झोप आली होती, तर ज्यांना झोपायचं होतं ते झोपले आणि मी आणि माझी चिमुताई आवरतच बसलो होतो छानपैकी. लेकरांना जेव्हा झोप येते तेव्हा आपल्याला झोप नसते, तेव्हा आपल्याला कामं असतात, आणि जेव्हा त्यांना खेळायचं असतं तेव्हा पण आपल्याला कामं असतात. तर तसे सगळेजण पटापट रेडी झाले, माझी वहिनी आणि दादा पण.
आणि चिमुताईला घेऊन मग आम्ही चाललो होतो बीचवर. पण त्याच टायमिंगमध्ये चिमुताईला आमच्या झोप येत होती.
तिला पण झोप आली ते बघ, आवाज करतात.
पाहत असाल केवढी मोठी मोठी जांभळी खात होती ती, कारण की तिला झोपायचं होतं आणि तो टाईम तिचा झोपायचा होता. तरी पण आम्ही म्हटलो की एक झोप मोड केली तर नंतर मलाही छानपैकी झोपायला भेटेल. त्याच्यामुळे मग आम्ही निघालो असं आवरून वगैरे बीचला जाण्यासाठी. टोपी कधी घालत नाही, पण माझ्या बहिणीने तिला त्याची टोपी दिली होती, कारण की ती छान दिसत होते म्हणून. आणि मे बी असेल 4 ते 5 किलोमीटर अंतरावरच बीच आहे. पण आम्ही म्हटलं एवढ्या लांब आम्ही नाही चालू शकत. 4 ते 5 पण नाही, 2-3 म्हणजे सॉरी 1-1.5 मिनिट असेल, पण आम्हाला तेवढंही चालायचं नव्हतं. तर ह्यांना म्हटलं की गाडी वगैरे घ्या आणि आपण निघू. तर इथले मला घरं खूप आवडले. प्रत्येक घरामध्ये एक वेगवेगळ्या प्रकारचे त्यांची झाडं वगैरे, एकदम नेचर वॉज सो काम. तिथे गाड्यांचा आवाज नाही, काय नाही. हां, सॅटर्डे होता त्याच्यामुळे क्वाईट थोडीशी भीड होती.
दो
तर जर तुम्ही संडेला जात असाल ना तर माय गॉड, संडेमध्ये तो भाई साहब बहुत भीड रहती है.
घेऊ का मी?
पण आम्ही सॅटर्डेला पोहोचलो आणि अशा प्रकारे मी रेडी झालते. सॅटर्डेला एवढी भीड नसेल, तुम्ही पाहत असाल साईडला ठेले वगैरे असतात जर तुम्ही श्रीवर्धनला गेले असाल तर.
पाणी जास्त आहे.
पण ह्या गोष्टी खूप महाग असतात.
अरे गोरे बिल्ला बिल्ला
ॲक्च्युली कुठल्याही जेवणाला नावं नाही ठेवावे म्हणतात, पण मला इथलं काहीच आवडत नाही, कारण की टेस्टच नसते. आणि हे मनीमाव, जिथे जाऊ तिथे आम्हाला मनीमाव भेटते. तर आमची चिमुताई चालू होती भुप्पू भुप्पू बस. तर आम्ही जसं पोहोचलो तर पाहिलं पाणी खूप जवळ आलं होतं.
टोकावर आहे, टोकावर.
ॲक्च्युली एवढं पाणी जवळ नसतं, ते एकदम टोकावर. आणि इकडून मग त्यांनी बंद केलं होतं, अलाउड नव्हतं केलं जाण्यासाठी, because पाणी खूप जवळ आलं होतं आणि इथून खाली उतरायलाही नाही. तर आम्ही मग डिसाईड केलं की इथे न जाताना, माझी चिमुताई तशीच घाबरली होती पाण्यामध्ये जाण्यासाठी, तिचं रडगाणं स्टार्ट झालं होतं.
आवाज आहे.
ती ऑलमोस्ट इथे तिसऱ्यांदा नाही, ही तिची 2, 3, हां, चौथी वेळ असेल तिला आम्ही बीचवर आणतोय, पण ती घाबरतेच आहे.
पाणी.
आम्ही ऑलरेडी 3दा श्रीवर्धनला आलतो, एकदा गणपतीपुळेला गेलतो की तिला घेऊन की ती फिरेल वगैरे, पण नाही. आणि चेअर वगैरे बॉल मस्त घेऊन आलतो की आम्ही तिला बीचवर नाही का समुद्राच्या साईडला बसवेल पाण्यात खेळण्यासाठी ती तिचं बॉल वगैरे, बट सगळंच राहिलं because of पाणी एवढ्या जवळ आलं होतं. तर एका साईडच्या कोपऱ्याला थोडीशी जागा होती ॲक्च्युली पाण्यामध्ये खेळण्यासाठी. तर मग आम्ही निघालो पुढे, म्हटलं जाता जाता एका साईडला पाण्यात खेळता येईल. तर अशामध्ये सॉरी हिंदी मराठी मिक्स होत. आणि इथे बा, इथे बसण्यासाठी वगैरे सगळ्या गोष्टी खूप छान दिल्या आहेत.
आणि आमची चिमुताई, तिचं रडायला स्टार्ट झालं की मला पाण्यात नाही जायचं. तिला मी इथे चेअर वगैरे घेऊन बसवलं, पण तिला तरीही पाण्यात नव्हतं जायचं.
माहीत नाही तिथल्या पाण्याच्या आवाजाने घाबरले की कशाने, कारण की त्याचा आवाज खूप लाऊड होता, पाण्याचा आवाज. तर मे बी त्याच्यामुळे ती घाबरली असेल. तर ते मला मी समजत होते की चिमुताई आपण पाण्यात खेळायला जाऊ, आपल्याला पण खेळायचे, मलाही खेळायचे.
पण आता ती लहान आहे, त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी आमच्या माझ्या अवॉइड होतात, तिच्या तर होतातच होतात.
एवढं छान आवरून वगैरे आलो आम्ही दोघी पण. कुठे पाण्यात नाही खेळायचं तुला चिमताई?
मला वाटलं ती घाबरत नसेल, पण ती तरी घाबरत होते.
नाही, चिमुताईला
त्याच्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, मी आणि चिमताई आमच्या साईडला बसतो आणि ह्यांना म्हटलं की तुम लोक एन्जॉय the nature.
अरे बॉल पण एकदम टोकापर्यंत पाणी आलंय.
त्याच्यामुळं मग हे सगळे गेले आणि हे म्हणत होते की नाही, तू नाही जात पाण्यात तर मग मी पण नाही जात. पण मी म्हटलं की जावं आता, काही
पर्यंत आहे ना.
हे बघ खारुताई गेली.
ऑप्शन नाही आहे, एकाला तरी हे करावं लागेल.
खूप आळायची ॲक्च्युली, ते भेटत नाही कुठे, भेटते नाही
तर मग मी राहिले साईडला आणि ह्यांना म्हटलं तुम जाओ पानी में खेलने के लिए. मीन टाईम
किती रागत पाहतेस.
हे आमचा गोंडसचा बकरू जे की असे तोंड फुगून बसलं होतं. ॲक्च्युली तिला झोपही आली होती, भूक तर नव्हती, जेवण चाललं होतं आम्ही.
लास्ट वीकेंड पण तू माझं असंच घालवलास. ह्या वीकेंडमध्ये पण तुम्हाला फिरायला नाही देणार, पाण्यामध्ये जाऊ देणार नाही. तसं पण मला नाही आवडत. ते तुला एक्सप्लोअर करण्यासाठी आणलंय मम्मा.
बघू बोले.
जा बॉल मम्मा. चिमा गेला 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 गेला, आला. जा बॉल घेऊन ये, बॉल घेऊन ये.
बघू, तू खा तुझं बिस्किट, त्याला नको देऊ आता. त्याचं पोटोबा भरला.
आगे जाके देख के आता ताशी उतरना तुला काय.
हा हा
नाही तर ना जाऊन कसं जातो तुम्ही उसके
नको.
सर.
त्यानंतर मी आणि इथे पाहत असेल किती सुंदर सुंदरसे बटरफ्लायज होते आणि आम्ही थोडंसं पुढे जाण्याचा ट्राय केलं.
छान फुलपाखरू.
म्हटलं की चला चिमुताईला घेऊन की थोडी फिरून घेईल ती, तिलाही बरं वाटेल. तर निघालो तर होतो, पण मॅडमांना जायचं नव्हतं, तिला रडायचंच होतं की नाही जायचं तिकडे. तर एक साईडला थोडंसं ऑप्शन होतं आम्हाला तिथे फिरण्यासाठी आणि मी, माझी वहिनी आणि दादा त्यांना म्हटलं की तुम जाओ, एन्जॉय करो, I will stay back. तिला मस्त फिरवण्यापर्यंत. पण इथे माती वगैरे, it was so beautiful.
थंड. सॉरी. वरते ना. अच्छा नाही.
ते नाही. चल दे. है ना, लास्ट टाइम पण माझं कॅन्सल केलं, ह्या टायमिंगला पण कॅन्सल आहे. Simple. I am a mother, enjoy the motherhood. अच्छा नाही नाही, ते बघ, नाही नाही, ते बाहेरच चाललोय आपण. डायडल जाऊ दे ना मग. नाही नाही ते.
मी चाललो तिकडं.
So I am in the beach. You can see this wave. And as a mother being, I have to stand and stay with her. इतनी अच्छी जगह आके भी मुझे यहाँ रुकना पड़ता है ना. ये मोटी के लिए रोतड़ो हो ना.
मगर फिर झुनझुने से शोर वो मचाने लगा.
मम्मा मम्मा, हा ये इकडे ये, आता खाली ये, ये अंगावर ना ये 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 खाली. आई जिंकली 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 जिंकली, आई जिंकली. हे बघ हे बघ, हे धर.
इथून या, इथून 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 या, इथून.
Fake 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 fake. ये नाही जाऊ त्याच्याकडे, नाही त्याच्याकडे नाही. तो नवीन धर धर धर. नाही नाही नाही, he is not friendly, she is not friendly, she is not friendly. Fake तिकडे, फेक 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 फेक, असं throw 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 throw. तिकडे तिकडे तिकडे. No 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 no, she is not friendly, not friendly. हा ऐ पकला. She is not friendly, she is not. Harsha इची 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 इची. चिमा.
आणि आम्ही ते बसलो टाइमपास करत, बडबड करत एकमेकांशी, कारण की ह्यांचं पोहून झालं होतं. मग हे परत आले आणि आम्ही खेळत बसलो, म्हणजे बडबड करत बसलो.
हा, येऊ नको इकडे परत. ए, पी.
सीमा, इकडे पहा. बिना समुद्र में घुमे.
मलाई गोळा का? मग चम्मच मध्ये देऊ ना मला. पाणी आता वर चालू आहे आता. काय एका तासाभरातून थोडं खाली जाईल, मग तुम्ही इथं पोहू शकता. सहज आरामात 6:30 7 वाजेनंतर पाणी खाली. फेरीबोट बनवलं तर ते भाऊचा धक्का, अलिबाग, Ratnagiri, Sindhudurg, Goa.
You can also make video of he making goal.
समोर खायचं म्हणलं अवघड आहे आता.
बस बस ना दादा, बस इथे इथे बस.
इकडे ना. तिने माझं पण शेअरिंग करते, तुला माहित आहे ना. हे ना, एक सिप, एक सिप. एकटा मिक्स येतो का?
ऑरेंज, मँगो मिक्स होईल.
मिक्स येतो, मिक्स होतो.
तर काळा खट्टा टाकत नाही हा.
हा हा, चालेल.
काळा खट्ट्याने आंबट होईल.
टाका, थोडासा टाका, छान लागतं ते टेस्ट.
बर. आता
काळं हे बघ ना, याच्यात पण काळा खट्टा आहे, टेस्ट छान लागते.
मला तुमच्या 5-6 दिवसापूर्वी पाणी एवढा होता ना, उतरतच नव्हता खाली.
हा ना?
इथे इथं थोडं उतरलं ना पाणी, वाटायचं थोडं लगेच भरती आलं, वाटायचं लगेच भरती.
हा.
आता पाणी आता वरती चालू आहे ना, आता पार खाली एकदम खाली जातं पाणी. आणि ते बीचवर आमचा आज सरळ असायचा,
हे देऊ तुला, चांगलं लागतं.
हा.
आता येऊन न्यू टाईप मध्ये आला.
हा, बरोबर.
म्हणजे पहिले पाणी तिकडे जे असायचं ना, मग तर तिकडे पाणी असतं तरी खूप झालं.
झालं थकून, अभी हम जाओ एक घर.
चंदननगरमध्ये एक वेंडर आहे, चांगला मोठा इडला विकत देतो.
तर असा हा आमचा पहिला ब्लॉग होता आणि सेकंड ब्लॉगसाठी please do follow.
3-4 4-4 रुपयाला घ्यायच्या.
Bye bye.